शिवसेना शिंदे गटाचे युवा सेना प्रदेश सचिव दीपेश पुंडलिक म्हात्रे यांनी ठाकरे गटात प्रवेश केले आहे. त्यांच्यासोबत त्यांचे बंधू राज, माजी नगरसेवक जयेश म्हात्रे आणि शेकडो कार्यकर्ते ठाकरे गटात सामील झाले. दीपेश म्हात्रे हे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे समर्थक होते. विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर दीपेश म्हात्रे यांनी शिंदे गटाला सोडचिठ्ठी दिली. ठाकरे गटात प्रवेश केल्याने मोठा धक्का मानला जात आहे. दीपेश म्हात्रे हे डोंबिवली विधानसभा मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुकता आहे. महामतदार संघात भाजपाचा बालेकिल्ला असून सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण हे आमदार आहेत. गेल्या काही महिन्यांपासून दीपेश म्हात्रे नाराज होते. शिवसेना शिंदे गटाच्या कार्यक्रमात देखील ते अनुपस्थित होते. त्यांनी अनेक भाजपाचे मंत्री, डोंबिवलीचे विद्यमान आमदार रवींद्र चव्हाण यांच्यावर टीका केली होती. नुकताच रवींद्र चव्हाण यांच्या विरोधातील बॅनर प्रकरणी म्हात्रे यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता. त्यानंतर दीपेश म्हात्रे यांनी शिंदे गटाला सोडचिठ्ठी देत ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा होती. अखेर हा प्रवेश झाला आहे. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत दीपेश म्हात्रे यांचा ठाकरे गटात प्रवेश झाला आहे. या घडामोडीनंतर डोंबिवलीत राजकीय समीकरण बदलण्याची शक्यता आहे. दीपेश म्हात्रे ठाकरे गटाकडून डोंबिवली विधानसभा निवडणूक लढू शकतात अशी चर्चा जोरदार करत आहे. मात्र यांचा घराबाहेर समर्थकांची गर्दी झाली आहे. मात्र यांच्यासोबत 6 नगरसेवकांनी देखील ठाकरे गटात प्रवेश केला आहे. दीपेश म्हात्रे हे 3 वेळा नगरसेवक म्हणून निवडून आले होते. त्यांनी सभापती पद भूषवले होते. 2014 मध्ये दीपेश म्हात्रे यांनी शिवसेना कडून डोंबिवली विधानसभा निवडणूक लढवली होती. मात्र त्यांना भाजपचे रवींद्र चव्हाण यांनी पराभूत केले होते. शिवसेना फुटीनंतर दीपेश म्हात्रे यांनी एकनाथ शिंदे यांना समर्थन देत शिंदे सोबत राहणे पसंत केले होते. खासदार श्रीकांत शिंदे यांच्याशी त्यांची जवळीक होती. त्यांचे शिंदे समर्थक अशी त्यांची ओळख होती. मात्र डोंबिवली विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे. निवडणूकच्या पार्श्वभूमीवर त्यांची तयारी देखील सुरू आहे. तसेच काही दीपेश म्हात्रे समर्थक त्यांच्या पाठीशी आहेत. रवींद्र जाधव, डोंबिवली.
उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये पक्षप्रवेश केलेला आहे आणि येत्या काळामध्ये डोंबिवली शहराच्या विकासासाठी आणि पक्षवाढीसाठी मी काम करतो.
घर वापसीची आवश्यकता अशासाठी वाटली की गेल्या 2 वर्षापासून ज्या पक्षामध्ये काम करत होतो तिथे निष्ठेने कुठलाही स्वार्थ न बाळगता आणि कुठल्याही आमिषाला बळी न पडता काम केलं. परंतु भाजपच्या लोकांकडनं जेव्हा आमच्यावर गुन्हे दाखल केले गेले, आमच्या व्यवसायांवरती नोटिसेस काढल्या गेल्या, तेव्हा कुठल्याही प्रकारचा सपोर्ट आम्हाला मिळाला नाही. म्हणजे ते अतिशय दुःख मला झालं आणि ज्यांच्यासाठी आपण सातत्याने काम करतो ते प्रत्येक वेळेस जर आपल्याला सांगत असेल की युती धर्म पाळावा लागेल, तर आमच्यावर गुन्हे दाखल करून आमची प्रतिमा मलिन करण्याचं काम ज्या लोकांनी केलं त्यांच्याबरोबर राहणं योग्य ठरणार नाही, म्हणून मी आज हा निर्णय घेतला. उमेदवारी कोणाला मिळेल हा विषय तर आहेच, परंतु मी माझ्या पक्षाकडे मागणी करत होतो, मी कोणाकडे मागणी करत दुसऱ्या पक्षांकडे मागणी करत नव्हतो आणि मी युतीचा धर्म पाळून युतीचंच काम करत होतो. परंतु माझ्यावरती खोटे गुन्हे दाखल केले गेले. माझं संरक्षण भर दौऱ्याच्या म्हणजे भर दौऱ्यावरनं येताना रस्त्यामध्ये माझा परिवार माझ्याबरोबर असताना, माझ्या फॅमिली बरोबर असताना माझ्या भर रस्त्यामध्ये पोलीस संरक्षण काढून पोलिसांना सांगितलं गेलं की तुम्ही फोटोज पाठवा, संरक्षण सोडलं याचे. अशा पद्धतीने घाणेरडं राजकारण, जे दडपशाहीचं राजकारण आहे त्याला कंटाळून आणि कुठेतरी महाराष्ट्र तोडण्याचं जे राजकारण सुरू आहे ते सोडून महाराष्ट्र जोडण्याचं राजकारण करायचा माझा विचार आहे, म्हणून मी आज या पक्षात प्रवेश केला. त्याचं नाव घेणं योग्य ठरणार नाही. मी आपल्याला एवढं सांगू इच्छितो की गेल्या 2 महिन्यापासून विधानसभेची मी तयारी करत होतो, पण ही विधानसभेची तयारी करत असताना काही लोक भाजपचे जे आहेत ते जाणून बुजून त्रास देण्याचा प्रयत्न करत होते आणि या सगळ्या प्रयत्नामध्ये मला ज्यांच्याकडनं सपोर्टची अपेक्षा होती, ज्यांच्याकडनं पाठिंब्याची अपेक्षा होती, ते सपोर्ट मला कुठे मिळालेलं नाही, म्हणून मी माझा निर्णय घेतलेला आहे. 7 नगरसेवकांनी प्रवेश केलेला आहे.
तुमच्यासोबत आणि किती जाणार आहे?
त्याचबरोबर 41 डोंबिवलीतले पदाधिकारी आहेत, 41 पदाधिकाऱ्यांनी आज प्रवेश केलेला आहे आणि पक्षाचं आता प्रवेश करून मी चांगलं काम करण्याचा प्रयत्न करेन.
मतदान.
मतांचा गणित तर डोंबिवली विधानसभा आपल्याला माहिती आहे की डोंबिवलीची विधानसभा ही पारंपरिक युतीला मानणारी, हिंदुत्वाला मानणारी विधानसभा आहे आणि मी त्याच लाईनवर काम करतो गेल्या कित्येक वर्षापासून. तर मला अपेक्षा आहे की डोंबिवलीमध्ये जे डोंबिवली बकास झाली आहे त्याच्या विरुद्ध ही निवडणूक लोक हातात घेतील आणि लोक यावेळेला परिवर्तन नक्की घडवतील असं मला वाटतं. आता प्रवेश सांगितलं तर त्यांना त्रास होईल म्हणून मी तसं काही सांगणार नाही, पण लवकरच आपल्याला पुढची माझी भूमिका मी स्पष्ट करेन.
पक्षाने.
जबाबदारी दिली नाही, पण एक कार्यकर्ता म्हणून मी पक्षाचं काम करत राहील. गेले अनेक वर्ष जसं काम करत होतो तसंच काम करत राहणार. मुख्य कारण भाजपची जी दडपशाही आहे. भाजप बघा, मी तरी आज बोलतोय, पण अनेक नगरसेवक आहेत असे जे बोलू शकत नाही, ज्यांच्यावरती भाजपच्या लोकांकडनं त्यांच्यावरती प्रेशर टॅक्टिक्स केल्या जातात, त्यांना दडपशाहीचं राजकारण केलं जातं. फक्त एवढंच आहे की मी बोललोय आणि इतर लोक बोलत नाही, पण माझी त्यांना विनंती आहे की त्यांनी आता बोललं पाहिजे आणि त्यांनी समोर येऊन आपली भूमिका मांडली पाहिजे. आघाडीचा मोठा मेळावा घेण्याचं आमचं डोंबिवली कल्याणमध्ये आमचं नियोजन आहे. लवकरच त्याची तारीख मी आपल्याला जाहीर करेन आणि सगळे महायुतीचे मोठे जे पक्षाचे नेते आहेत ते सगळे या मेळाव्यात येतील.